एका नवजात बाळाच्या पोटातून दोन अविकसित बाळांचे अवशेष काढण्यात आले. ही घटना आपल्या महाराष्ट्रातील अमरावती आणि buldhana जिल्ह्यात घडली आहे आणि संपूर्ण वैद्यकीय क्षेत्रात ती चर्चेचा विषय ठरली आहे. आज आपण या जबरदस्त आणि दुर्मिळ वैद्यकीय घटनेबद्दल बोलणार आहोत. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईनमध्ये आपलं स्वागत करते. buldhana जिल्ह्यातील एका बत्तीस वर्षीय गर्भवती महिलेची नियमित तपासणी सुरू होती, पण सोनोग्राफीच्या वेळी डॉक्टरांना एक मोठा धक्का बसला. त्यांनी पाहिलं की महिलेच्या गर्भात असलेल्या बाळाच्या पोटातही आणखी एक बाळ आहे. ही घटना ऐकून तुमच्याही मनात अनेक प्रश्न आले असतील. हे शक्य आहे का? असं कसं घडलं? आणि आता त्या बाळाचं काय होणार? चला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधूया. ही वैद्यकीय अवस्था म्हणजे fetus in fetu. याचा अर्थ आहे गर्भाच्या आत अजून एक गर्भ तयार होणे. ही एक अतिशय दुर्मिळ घटना असून संपूर्ण जगभरात याची केवळ दोनशे प्रकरणे नोंदली गेली आहेत. भारतातही अशा केवळ नऊ दहा घटना घडल्या आहेत. साधारणपणे पाच लाख गर्भधारणांमध्ये अशी केवळ एक घटना आढळते. वैज्ञानिकांच्या मते सुरुवातीच्या गर्भधारणेदरम्यान जुळी भ्रूण तयार होतात, पण त्यापैकी एक पूर्ण विकसित होत नाही आणि दुसऱ्या भ्रूणाच्या शरीरात समाविष्ट होतो. या महिलेची buldhana जिल्हा रुग्णालयात सुरक्षित प्रसूती झाली, पण नवजात बाळाच्या तब्येतीची चिंता असल्याने त्याला अमरावतीच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. इथं पाच डॉक्टर आणि बारा सदस्यांच्या चमूने एका अत्यंत महत्त्वाच्या शस्त्रक्रियेचा निर्णय घेतला. अखेर चार जानेवारीला ही अवघड सर्जरी यशस्वीरित्या पार पडली आणि बाळाच्या पोटातून दोन अविकसित बाळांचे अवशेष काढण्यात आले. या यशस्वी ऑपरेशनमुळे बाळाचं जीवन वाचवलं गेलं आणि डॉक्टरांनी आपलं कौशल्य पुन्हा सिद्ध केलं. या शस्त्रक्रियेनंतर बाळाच्या वडिलांनी डॉक्टरांचे मनपूर्वक आभार मानले. त्यांनी सांगितलं की आम्हाला कळलंच नाही की असं काही आपल्या बाळासोबत घडेल, पण डॉक्टरांनी आमचं बाळ वाचवलं, हे आमच्यासाठी दुसऱ्या जन्मासारखं आहे. ही घटना आपल्या देशात घडलेली पहिल्या दहा घटनांपैकी एक असल्याने महाराष्ट्राच्या इतिहासात ती नोंदली जाणार आहे आणि याचं श्रेय जातं आपल्या डॉक्टरांच्या चमूला, ज्यांनी अत्यंत संवेदनशीलता आणि जबाबदारीने ही सर्जरी यशस्वी केली. ही घटना आपल्याला सांगते की वैद्यकीय क्षेत्रात अजून कितीतरी आश्चर्यकारक गोष्टी उलगडायच्या बाकी आहेत. विज्ञान कितीही पुढं गेलं तरी अशा दुर्मिळ घटनांनी आपल्याला अजून अभ्यास करण्याची गरज आहे हे दाखवून दिलं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.